और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 5 मधील कैलाश कॉलनी येथे राहणारे अजय आहुजा यांच्याशी ओळखीचा नरेश छाबरिया यांनी फसवणुकीने अपहरण करून जबरदस्ती पैसे उकळल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घटनेची सविस्तर माहिती अशी की 13 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता अजय आहुजा खेमानी येथे गेले असता नरेंद्र छाबरिया यांनी मुलगी आजारी आहे, पैशांची गरज आहे असं सांगून त्यांना बोलावलं. त्यानंतर अजय यांच्या दुचाकीवर बसून तो सोबत गेला. मात्र काही अंतरावर गेल्यावर नरेश यांनी अजय याच्या पाठीला टोकदार वस्तू लावून त्यांना म्हारळगावातील डम्पिंग खदान परिसरातील एका खोलीत नेलं. तिथे आधीपासून उपस्थित 3 अनोळखी इसमांसोबत संगनमत करून अजय यांना खोलीत बंदिस्त केलं. त्यांच्या हातांना दोरीने बांधून चाकूचा धाक दाखवत ठोशाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच जबरदस्तीने त्यांच्या मित्राकडून ऑनलाईन 2,98,500 रुपये मागवण्यास भाग पाडले. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात नरेश छाबरिया आणि त्यांच्या 3 साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पथकाने समांतर तपास करत गुप्त माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे नरेश हा परिसरात असल्याचं समजल्यावर सापळा रचून त्याला अटक केली आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी व पोलीस हवालदार मंगेश जाधव, अमर कदम, बाबूलाल जाधव, संजय शेरमाळे, नितीन बैसाने आणि अविनाश पवार यांच्या पथकाने केली आहे. अटक आरोपीकडून मोबाईल आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. नरेश छाबरिया यांच्यावर यापूर्वीही 5 ते 6 जबरी चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.